राज्यातील सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं यंदा पालखी सोहळ्यानिमित्त गजर विठुरायाचा जागर आरोग्याचा हा उपक्रम राबवला जातोय. वारीच्या माध्यमातून आणि पुढारी न्यूजच्या साथीनं आरोग्य योजना घराघरात पोहोचवली जाते. आरोग्य विभागाचा हा उपक्रम नेमका काय आहे पाहूयात.
रामकृष्ण हरी माऊली. गजर विठ्ठलाचा जागर आरोग्याचा. सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासन व मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष यांच्या संयुक्त विद्यमानाने सुरू करण्यात आलेला आरोग्याची वारी पंढरीच्या दारी अर्थात आरोग्य ज्ञानेश्वरी या कार्यक्रमामध्ये मी कीर्तनकार सपनाताई महाराज साखरे आपल्या सर्वांचं स्वागत करते. आपल्याला देण्यात येणारा आरोग्यसेवा, आरोग्य योजना ह्या अधिकाधिक लोकाभिमुख व्हाव्यात याकरिता या कार्यक्रमातून अर्थात आरोग्य ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून आपण सर्व विठ्ठला भक्तांना, सर्व वारकऱ्यांशी आरोग्य संवाद साधणार आहोत.
विठ्ठल विठ्ठल.
जनाई, मुक्ताई अशा महिला भगिनी या ठिकाणी आहेत, माता माऊली आहेत. आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत त्यांची आरोग्याची किती माहिती आहे. तर मी तुम्हाला सगळ्यांना काही प्रश्न विचारणार आहे, तर त्या प्रश्नांची उत्तरं मला द्या. मलेरियाचे खास लक्षण कोणते? पहिला पर्याय डोकेदुखी, दुसरा थंडी वाजून ताप येणे आणि तिसरा खोकला. काय म्हणणं आहे आजी?
काय थंडी, हा.
थंडी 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 येते.
तुमचं म्हणणं काय?
थंडी.
तुमचं उत्तर?
तेच.
थंडी वाजून ताप येणे. माऊलींनी अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. तर या प्रश्नाचा आपण दुसरा प्रश्न विचारणार आहोत. चिकनगुनियामध्ये कोणती लक्षणे ठळक असतात? पहिला एक केवळ ताप, दुसरा फक्त पुरळ आणि तिसरा तापासोबत तीव्र सांधेदुखी.
सांधेदुखी.
सांधेदुखी, तीव्र सांधेदुखी.
सांधेदुखी.
अगदी सगळ्यांनी उत्तर बरोबर दिलेली आहेत. तिसरा, डेंग्यूमध्ये कोणता रक्तातील घटक कमी होतो? एक हिमोग्लोबिन, दुसरं प्लेटलेट्स आणि तिसरं साखर. असं तीनही प्रश्नांची उत्तरं या माऊलींनी बरोबर दिलेली आहे. अर्थात तुम्ही जाणून घेऊ शकता आरोग्याची यांच्यापर्यंत उत्तम माहिती यांच्याकडे आहे.
सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला.
तर माझ्या मागे म्हणा, गजर विठोबाचा
गजर विठोबाचा,
आणि जागर आरोग्याचा.
जागर आरोग्याचा.
विठ्ठल विठ्ठल.
तुम्हाला आरोग्याबद्दल किती माहिती आहे, तुम्ही काळजी घेता की नाही, असे काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे आरोग्यासंबंधीचे, त्याची उत्तरं तुम्ही मला द्या. तर पहिला प्रश्न असा आहे, उच्च रक्तदाब टाळण्यासाठी काय आवश्यक आहे? एक, जास्त मीठ खाणं, दोन, दररोज चालणं आणि तिसरं कमी झोप.
दररोज चालणं.
तुमचं?
चांगलं झालं.
तुमचं?
दररोज.
अगदी बरोबर, तिघांनीही अगदी बरोबर उत्तरं दिलेली आहेत. तर दुसरा प्रश्न असा आहे, उच्च रक्तदाबामुळे कोणता धोका होतो? एक खोकला, दोन हृदयविकाराचा झटका आणि तिसरा ताप.
हा, हृदयविकाराचं.
आणखी एक प्रश्न तुम्हाला विचारते, मधुमेह कोणत्या हार्मोनच्या कमतरतेमुळे होतो? एक थायरॉक्सिन, दुसरा इन्सुलिन आणि तिसरं ॲड्रेनालिन.
इन्सुलिन. हा.
इन्सुलिन.
हा.
अरे वा, अगदी बरोबर उत्तर माऊलींनी दिलेलं आहे.
विठ्ठल विठ्ठल.
तर पहिला प्रश्न, लसीकरणामुळे काय होते? एक, आजार वाढतात, दोन शरीरात विष पसरतं आणि तीन रोगांपासून संरक्षण मिळते.
रोगांपासून संरक्षण मिळतं.
अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे या माऊलींनी. आणि आपण यात दुसरा प्रश्न विचारतोय, जन्मावेळी कोणती लस दिली जाते? एक डी पी टी, दुसरी बी सी जी आणि तिसरी एम आर.
नाही माहीत ना.
तुम्हाला तुम्हाला बी सी जी.
B C C B C C ना.
अर्थात माऊलींनी अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. तर आपण दुसरा प्रश्न यांना विचारूया, लसीकरण कुठे मोफत मिळते? पहिला फक्त खाजगी हॉस्पिटलमध्ये, दुसरा फक्त मोठ्या शहरात व तिसरा सर्व शासकीय आरोग्य केंद्र.
सरकारी दवाखान्यात सर्व.
सर्व शासकीय सर्व शासकीय दवाखान्यामध्ये.
अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. सर्व शासकीय आरोग्य केंद्रामध्ये या ठिकाणी या मोफत सुविधा मिळतात.
विठ्ठल विठ्ठल.
वाटेने या वारकरी विठ्ठल भक्तांसोबत चालत असताना आपण या ठिकाणी पाहू शकतो की ठिकठिकाणी आपल्याला आरोग्य सेवा आपल्या या वारकरी भक्तांसाठी, विठ्ठला भक्तांसाठी सुरू करण्यात आलेल्या आहेत आणि त्याचा उत्तमोत्तम लाभ या वारकऱ्यांना होत आहे.
विठ्ठला.